राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता वाढ तसेच घरभाडे भत्ता वाढीविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो बघा, तेरा जून दोन हजार चोवीस रोजीचं महत्त्वपूर्ण असं हे पत्र आहे. प्रति माननीय डॉक्टर नितीन करीर, भारतीय प्रशासकीय सेवा मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांना उद्देशून हे पत्र देण्यात आलं आहे. विषय: अग्रस्थानी असणाऱ्या विषयांवर संयुक्त सल्लागार मंडळाच्या बैठकीत चर्चा करून शासन निर्णय घेण्याबाबत. महोदय, शासनाचे मुख्य सचिव या नात्याने आपणास विनंती करण्यात येते की खालील विषयावर संयुक्त सल्लागार मंडळाच्या आगामी बैठकीत चर्चा करून निर्णय घेण्यात यावे अशी विनंती. बघा, विषय कोणकोणते आहे तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस या अर्थसंकल्पीय अधिवेशनात माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अधिसूचना ही निर्गमित करण्यात यावी. त्यानंतर बघा, दोन नंबर, केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्यातील कर्मचाऱ्यांना चार टक्के महागाई भत्त्यात वाढ ही देण्यात यावी. तसेच या चार टक्के महागाई भत्ता वाढीमुळे एकूण महागाई भत्ता हा मूळ वेतनाचे पन्नास टक्के इतका होणार आहे. त्यामुळे त्याचा अनुषंगिक परिणाम म्हणून घरभाडे भत्त्यात कमाल तीन टक्क्याची वाढ सुद्धा ही करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, देशातील इतर पंचवीस राज्यांनी अनुसरलेल्या धोरणानुसार महाराष्ट्र राज्यात सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्यात यावे ही मागणी सुद्धा करण्यात आली आहे आणि मंत्रिमंडळाकडून या मागणीला हिरवा कंदील सुद्धा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे केंद्रासमान उपदानाची मर्यादा ही चौदा लाखांऐवजी पंचवीस लाख रुपये एवढी करण्यात यावी, म्हणजे ग्रॅज्युएटीची मर्यादा ही वाढविण्यात यावी. तसेच इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही लागू करण्यात यावी असे महत्त्वपूर्ण विषय यावेळी मांडण्यात आले.